सो त्याच्यासाठी आलो आम्ही वरती. आणि रुद्राशला यायला तर खूप आवडतं वरती, मला पण आवडतं बरं का, पण अशात नाही येत. म्हटलं पूर्ण पाऊस बंद.
पण आमचे पप्पा येऊन नाही देत.
आमचे पप्पा वरती येऊ देत नाहीत, कारण की हा काय करायचा, म्हणजे पावसाळा चालू
आता वहिनीसोबत आलं म्हणून बरं झालं.
बरं झालं वहिनीसोबत. वहिनी चला म्हटलं, रुद्राशला चल म्हटल्या, म्हणून म्हटलं चला आपण पण जाऊयात अर्धा एक तास. हे वरडतायत, येऊ देत नाहीत, कारण की हा एक दोन वेळेस इथं पडलेला पण आहे आणि इथं लाईटिंग वगैरे असती, त्याच्यामुळं भीती वाटते. म्हटलं नको करंट वगैरे बसेल पावसाळ्यात, पाण्यामुळं कुठं पण करंट असतो, त्याच्यामुळं मग आम्ही यायचंच बंद केलं. तर बघ आता पावसाळा संपला, पाऊस बंद झाला, तर म्हणतोय अर्धा एक तास ना इतकं फ्रेश वाटतंय. आणि खूप दिवसात आल्यावर तर एवढं फ्रेश वाटतंय की विचारूच नका. म्हणजे असं वाटतं की इथंच थांबावं 8 वाजेपर्यंत, पण अजून माझा स्वयंपाक राहिला आहे. हे आज लवकर येणार आहेत, म्हणजे 6 वाजता. आता 6 तर वाजलेत, निघले पण असतील. तर आत्ता थोडा वेळ अजून 5 मिनिटाचं काम आहे, तेवढं झालं की लगेच निघूया. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे पुऱ्या, आणि पुऱ्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. त्याला काय काय साहित्य ॲड केले ते पण मी तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे ना पुऱ्या इतक्या मस्त झाल्यात, म्हणजे अशा लगेच काही काही पुऱ्या काय होतात की लगेच मऊ पडतायत किंवा काही काही खूपच अशा कडक होत आहेत. तर ह्या पुऱ्या आहेत ना एकदम मस्त, म्हणजे मी ह्याच्या अगोदर खूप वेळेस केलेल्या आहेत, खूप वेळेस, पण म्हटलं चला थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि पुऱ्यासोबत बनवली होती बटाट्याची रस्सा भाजी, तर ती बटाट्याची रस्सा भाजीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर म्हणून म्हटलं, आणि काय होतं की पुऱ्या भाजी म्हणजे एका व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हटलं आणि पूर्ण डिटेलमध्ये सांगायचं म्हटलं ना तर व्हिडिओ आपला खूप मोठा होतो. त्याच्यामुळं म्हटलं चला पुऱ्याची एक वेगळीच आपण रेसिपी बनवूयात. तर मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. अगोदर मी कधी कधी काय करायची की म्हणजे रुद्रांच्या पप्पाला मैद्याच्या पुऱ्या जास्त आवडत आहेत आणि मला मैद्याच्या पुऱ्या जास्त अजिबात नाहीत आवडत, मला गव्हाच्या पुऱ्या जास्त आवडतात. आणि नुसत्या मैद्याच्या केल्या तर त्या पुऱ्या खूप कडक होत आहेत, म्हणजे खूप कडक की खाता पण नाहीत येत व्यवस्थित. आणि नुसत्या गव्हाच्या पिठाच्या केल्या तर त्या मग म्हणजे सगळ्या तळून वगैरे झाल्या तर खायला घ्यायच्या टाईमला इतक्या मऊ होत्यात की म्हणजे असं वाटतच नाही की ती पुरी आहे म्हणून. तर म्हटलं चला आज आपण काय करूया, थोडीशी वेगळी पद्धत वापरूयात. तर मी काय केलेलं आहे, म्हणजे मी अगोदरच पीठ चाळून ठेवलं होतं. माझं काही तसं व्हिडिओ काढण्याचं नव्हतं काही, म्हणजे मी काढेल की नाही, पण परत मी सगळं म्हटलं की थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवता येत तर व्हिडिओ काढायला काय हरकत आहे. तर मग मी काय केलं, एक साधारण एक मोठ्या साईजची वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे ते घेतलं आहे. मेन म्हणजे हे मी दिवाळीसाठी घरीच लाडू वगैरे बनवण्यासाठी दळून घेतलं होतं गिरणीवरचं. तर मी एक साधारण मोठ्या साईजची वाटी ते एक पीठ घेतलं आणि मैदा आहे तो पण सेम एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि मग राहिलेलं आहे ते गव्हाचं पीठ घेतलं आहे. म्हणजे डाळीच्या पिठाचं आणि मैद्याचं प्रमाण सेम आहे आणि डाळीचं पीठ आहे ते आपल्याला म्हणजे आता एवढी कणिक आहे तर ह्याला म्हणजे डबल लागला असेल की 2 वाट्या ते आणि ह्या ह्या 4 वाट्या म्हणजे अशा 6 वाट्या गेल्या असतील पूर्ण. तर इतक्या मस्त पुऱ्या. आणि मेन म्हणजे मी ह्यांना सांगितलं नव्हतं, हे घरीच होते पुऱ्या वगैरे बनवताना, पण मला कशी सवय की काय टाकू कशा बनवू, म्हणजे दरवेळेस म्हणजे तशी विचारायची सवय, कारण की ह्यांच्या इकडे थोड्याशा वेगळ्या भाज्या वगैरे बनवताय, सगळं थोडंसं वेगळं असतं आणि माझ्या लग्नाच्या अगोदर थोडीशी वेगळी पद्धत आहे, म्हणून मला लग्न झाल्यापासून ती सवयच लागली की ही भाजी कशी बनवायची, ह्या भाजीमध्ये काय काय टाकायचं. तर ती एकदा सवय लागली की लागती. मग एक दोन वेळेस पण असं केलं होतं की हे घरी असेल तेव्हा मी जर बनवत असेल ना तर दरवेळेस विचारायचं. एक वेळेस ह्यांना म्हटलं की कळून द्यायचं नाही. सोयाबीनची भाजी पण अशीच बनवली होती मी की म्हणजे हे काय म्हणतायत की उकळून घ्यायचं सोयाबीन आहे ते, परत तळून घ्यायचं. एक वेळेस मी त्यांना न सांगता थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये केली आणि त्यांना म्हणजे माहीतच नाही की कशी केली, त्यांना ती एवढी आवडली. तर म्हटलं आत्ता पण आपण पुऱ्याला तसंच करूयात. जर मी म्हटलं असतं की मी थोडासा मैदा ॲड करते किंवा थोडंसं डाळीचं पीठ टाकते, म्हटलं असतं काही पण नाही करायचं, पहिल्या बनवते ना सेम तशाच बनव. त्यांना जर विचारून केल्या असत्या ना पूर्ण मैद्याच्या केल्या असत्या, किंवा मी माझ्या मनाने केल्या असत्या तर पूर्ण गव्हाच्या पिठाच्या केल्या असत्या. म्हणून म्हटलं न सांगता पण काही काही रेसिप्या करत जाऊयात आता. तर मग ह्याच्यामध्ये मी मैदा, डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ तर हे 3 ॲड केलं आणि त्याच्यामध्ये टाकलं मीठ. आता काही ओवा वगैरे नव्हते टाकणार कारण त्या तिखट पुऱ्या वगैरे असेल, लसण हिरवी मिरची, तर त्याच्यामध्ये मी ओवा टाकते. त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकलं आणि पीठ आहे त्याला आपल्याला खूप छान भिजायचं, भिजवून घ्यायचे. मी म्हणजे व्हिडिओ थोडासा पीठ भिजवताना फास्ट केला. अगोदर आपल्याला पीठ भिजवताना घट्ट घट्ट घट्टच भिजवायचं, एकदाच पाणी जास्त टाकायचं नाही. आणि मग ते पीठ भिजवत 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 थोडंसं मऊ करायचं, खूप जास्त नाही. चपात्याला आपण खूप जास्त पातळ करतो, पण पुऱ्याला ना थोडंसं जाडच पीठ ठेवायचं, म्हणजे थोडंसं घट्टच पीठ ठेवायचं, म्हणजे पुऱ्या छान येत आहेत. आणि पुरी लाटताना पण खूप जास्त जाड पण नाही लाटायची आणि खूप जास्त पातळ पण नाही लाटायची. खूप जास्त पातळ लाटली की त्याची कडकानी होती आणि खूप जास्त जर जाड जर लाटताल तर मग ती परत खूप जास्त अशी मऊ पडते. म्हणून म्हणजे मीडियममध्येच लाटायची, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाड नाही. आणि शक्यतो मी एक एकच पुरी करून लाटते. कोणी कोणी डायरेक्ट चपाती, मोठी चपाती लाटते किंवा त्याच्यावर साच्यानी झाकण वाटी वगैरे काहीतरी ठेवून, पण त्याला पण खूप वेळ जातो. आणि त्या पुऱ्या आहेत ना त्या म्हणजे खूप छोट्या छोट्या होत आहेत. त्याच्यामुळं म्हटलं की चला किती वेळ लागतो आणि कितीतरी बनवायचे असतात आपल्याला तरी, त्याच्यामुळं मग मी दरवेळेस अशाच बनवते. तर इतक्या मस्त आणि कलर बघू शकता एकदम मस्त आलेला आहे. म्हणजे पुरी तळताना पण त्याला कलर एकदम छान आला आहे. आणि मैद्याची जर आपण पूर्ण मैद्याच्या करायच्या म्हटलं ना तर असा कलर नाही येते, नाहीतर मग तो कलर आला तर मग त्या इतक्या कडक होत आहेत की खायला पण नाही येते. आणि ह्या मिक्स पीठ आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे मी त्याच्यामध्ये जे डाळीचं पीठ ॲड केलं ना त्याच्यामुळं हा कलर आलेला आहे आणि त्याच्यामुळं जास्त मऊ पण नाही पडल्या, खूप कडक पण नाही झाल्या आणि खायला तर टेस्ट विचारूच नका, इतक्या मस्त. मी म्हटलं आता ह्याच्यानंतर मी कधी पण पुऱ्या बनवल्या तर सेम अशाच बनवणार आहे. तर तुम्ही कशा बनवताय ह्या पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा पद्धतीमध्ये असं प्रमाण एकदा नक्की घ्या. म्हणजे डाळीचं ह्याचं गव्हाचं पीठ तुम्ही कितीही घेऊ शकता, तुमच्या घरात जेवढे सदस्य असेल तेवढे तुम्हाला लागेल तेवढं, पण अंदाजे फक्त एक वाटी रवा सॉरी मैदा आणि एक वाटी डाळीचं पीठ टाका त्याच्यामध्ये. इतक्या छान होत आहेत. आणि आपण अशा पण खाल्ले ना म्हणजे भाजी वगैरे भाजीसोबत नाही, अशी जरी खायची म्हटली ना तरी पण एवढी टेस्टी लागती की विचारूच नका. इतकी छान पुरी झालेली आहे, मला तर खूप आवडली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला हे पण कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आता शक्यतो मी डेली मिनी ब्लॉग्स पण काढायचं ठरवलेलं आहे, ते पण कंटिन्यू करणार आहे. आणि